बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी Nashik मधून आहे. Nashik च्या पोलीस अधीक्षकांच्या घरी झालेल्या चोरीचा उलगडा झालेला आहे. 5 तारखेला चंदनाची चोरी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या संशयित आरोपींना छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड तालुक्यातून ताब्यात घेण्यात आलेला आहे. आवारातील 2 चंदनाचं वृक्ष तोडतानाचे सीसीटीव्ही व्हिडिओ सध्या समोर आलेले आहेत. Nashik ग्रामीण पोलीस अधीक्षकांच्या बंगल्यात मध्यरात्री या चोरांनी चंदनाचं झाड चोरी करण्याचा प्रयत्न केला. मात्र Nashik ग्रामीण पोलिसांनी तब्बल 3 दिवस पाळत ठेवून यातील 2 संशयित आरोपींना अटक केलेली आहे. इतर 4 संशयित आरोपी अद्यापही फरार असल्याचं समजतंय. सध्या हा गुन्हा Nashik शहर सरकारवाडा पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किशोर बेलसरे. किशोर, Nashik च्या पोलीस अधीक्षकांच्या घरी झालेल्या चोरीचा उलगडा झालेला आहे, दोघांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिकची काय अपडेट आहे?
किरण, Nashik च्या पोलिसांना आव्हान करणारी ही धक्कादायक घटना आहे, कारण ही घटना 5 तारखेला झालेली आहे आणि 5 तारखेनंतर समजलं की Nashik च्या सरकारवाडा पोलीस स्टेशनमध्ये Nashik चे जे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांचा जो सरकारी बंगला आहे, Nashik च्या मुख्य मध्यभागी असलेला CBS जुन्या CBSच्या परिसरात आणि त्यालाच लागून एक तालुका पोलीस स्टेशन सुद्धा आहे आणि समोर 2 अधिकाऱ्यांचे देखील बंगले आहे आणि या ठिकाणी हे 6 चोर मध्यरात्री उशिरा शिरतात आणि त्याच्यानंतर पोलिसांवर देखील दगडफेक करण्याचा प्रयत्न करतात. त्यानंतर Nashik चे पोलीस शहरातील पोलीस त्या ठिकाणी पोलीस व्हॅन घेऊन दाखल झाले असता ते भिंतीवरून उड्या मारून पुन्हा फरार होतात. यामुळे एक चर्चा झालेली होती आणि हेच चोर पुन्हा Nashik च्या अंबड परिसरातील टेक्नो फोर्स या कंपनीमध्ये आपण बघू शकतो, हे जे चंदनाचे एक नव्हे तर 2 झाडं त्यांनी तोडताना बघितलेले आहे, तोडताना दिसत आहे आणि हे झाडं तोडून ते डायरेक्ट पलायन करतात. त्यामध्ये एकूण 6 आरोपी आहेत आणि हे 6च्या 6 आरोपी हे संभाजीनगर येथील कन्नड या ठिकाणामध्ये मधून असून Nashik मध्ये सरकारवाडा या ठिकाणी देखील पोलीस आयुक्तांच्या घरावर चोरीचा प्रयत्न हा एक गुन्हा दाखल करण्यात आला आहे, तर दुसरा अंबड या पोलीस स्टेशनमध्ये देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हे आव्हान म्हटल्यानंतर Nashik चे ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी स्वतःची क्राईम ब्रँचची टीम या ठिकाणी पाठवली आणि या आरोपींवर तब्बल 3 दिवस पाळत ठेवल्यानंतर संभाजीनगरच्या कन्नड या ठिकाणावरून दोघांना ताब्यात घेतले आणि दोघांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांचं हे नाव लिंकायत अली सय्यद अली आणि अनिस मोहम्मद शरीफ असं या दोन्ही संशयित आरोपींचं नाव आहे. या संशयित आरोपींचे पुणा असो, संभाजीनगर असो किंवा महाराष्ट्रातील इतर जिल्हे सोडून मध्य प्रदेशमध्ये देखील मोठमोठे गुन्हे दाखल आहेत. तब्बल हे चंदन चोर आहेत आणि चंदनाच्या चोरीचे यामध्ये गुन्हे दाखल आहेत. आता ह्या लवकरच Nashik ग्रामीण पोलीस यांना Nashik शहराच्या सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या ताब्यात देणार आहेत आणि ही पुढील कारवाई Nashik शहर पोलीस करतील. परंतु एक विशेष आहे की Nashik शहर पोलिसांच्या शहर हद्दीत असलेले या नाशिक पोलीस अधीक्षकांच्या बंगल्यावर या चोरीचा प्रयत्न केला गेला. त्यामुळे हा एक Nashik च्या मधील चर्चेचा विषय आहे. सध्या Nashik शहरात मोठ्या प्रमाणात घरफोडी असो, चोरी असो किंवा मोठमोठे गुन्हे दाखल होत आहेत आणि हा आता पोलिसांना आव्हान देणारा म्हणजे त्या चोरांना माहिती होतं आणि त्यांनी पूर्ण माहिती केल्यानंतर या बंगल्यात शिरले आणि त्या बंगल्याचा आवार साधारण अर्धा एकरचा असेल. या बंगल्यात परिसरात बरेचसे झाडी झुडपं आहे आणि या झाडी झुडपातूनच त्यांनी एक चंदनाच्या झाडाचा चोरी वृक्षाचा चोरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. किरण.
नक्कीच किशोर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.